नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ग्रह आणि नक्षत्रे आपले प्रारब्ध भोगण्यास आपली काय मदत करतात का, आणि व्हिडिओ आपल्या दुसऱ्या फेसमध्ये आपण पाहणार आहोत नामस्मरण आणि रामनाम जप केल्याने आपले प्रारब्ध भोगण्यास आपली काय सहायता होते का. आणि ही जी काय आपण माहिती घेतोय ना ती या कर्मांचा सिद्धांत या बुकमधून घेत आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे प्रारब्ध म्हणजे काय. आता कर्मांचे ना एकूण तीन प्रकार पडतात. सगळ्यात पहिला असतो तो क्रियमान कर्म, दुसरा असतो ते संचित कर्म आणि तिसरा आहे ते प्रारब्ध कर्म. आता हे जे काय प्रारब्ध कर्म आहे ना हे वरील दोन म्हणजे क्रियमान कर्म आणि संचित कर्म याच्यावरती डिपेंड आहे. आता आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत आपण जी काही कर्मे करतो ना त्या सगळ्या कर्मांचा समावेश क्रियमान कर्मांमध्ये होतो. आता काही क्रियमान कर्मे असे असतात ना जी आपल्याला तत्काळ फळ देतात, पण काही क्रियमान कर्मे असे असतात जे आपल्याला तत्काळ फळ न देता त्याचे फळ मिळण्यास थोडा बहुत कालावधी जावा लागतो आणि त्या कर्माचे फळ पक्व होईपर्यंत ना ते कर्म संचितात जमा होऊन राहतात, याला संचित कर्म असे म्हणतात. आता या जन्मात ना आपले हजारो लाखो करोडो क्रियमान कर्म संचितात जमा होऊन राहतात. तसेच या जन्मीचे, गेल्या जन्मीचे, त्याच्या गेल्या जन्मीचे असे कित्येक जन्मांचे संचित कर्म आपल्या पाठीशी आपले असते. आता ही जी काही संचित कर्म आहेत ना ही पुढे जाऊन परिपक्व होऊन फळ देण्यास सज्ज होतात आणि ती प्रारब्ध बनून आपल्या समोर येतात. आता या प्रारब्धानुसारच आपल्याला नवीन जन्म मिळतो, नवीन आई वडील मिळतात, नवीन पुत्र मिळतात, नवीन मित्र मैत्रिणी मिळतात, नवीन नातलग मिळतात. हे सगळं आपल्या प्रारब्धानुसारच आपल्याला मिळतं, याला प्रारब्ध असे म्हणतात. आता तुम्हाला जर क्रियमान कर्म म्हणजे काय, संचित कर्म म्हणजे काय आणि प्रारब्ध कर्म म्हणजे काय हे जर डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल ना तर याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही जाऊन पाहू शकता. की ग्रह नक्षत्रे आपले प्रारब्ध भोगण्यास आपल्याला काय मदत करतात का. आता माणसाचे ज्या प्रकारचे त्याचे प्रारब्ध असेल ना त्या प्रकारे त्याच्या जन्मवी ग्रह नक्षत्रांची स्थिती असते. आता मगाशी म्हणल्याप्रमाणेच ना आपले कित्येक जन्मांची संचित कर्म आपल्या पाठीशी असतात, त्यातील संचित कर्मापैकी काही क्रियमान कर्मे परिपक्व होऊन फळ देण्यास सज्ज होते, ती प्रारब्ध बनून तयार होतात आणि या प्रारब्धानुसारच आपल्या जन्माच्या वेळी ग्रह नक्षत्रांची स्थिती या आकाशगंगेत तयार झालेली असते. आता आपल्या जन्मावेळीच्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा अभ्यास करून आपल्या जीवनकाळातील चांगला काळ कोणता आणि वाईट काळ कोणता हे एखादा ज्योतिषी सांगू शकेल, पण तो ज्योतिषी तितका तज्ञ असला पाहिजे, त्याला तितकं ज्ञान असलं पाहिजे आणि तो ज्ञानाच्या बाबतीत तितका प्रामाणिक असला पाहिजे. मी पुन्हा एकदा रिपीट करतो की आपल्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा अभ्यास करून एखादा ज्योतिषी आपला चांगला काळ कोणता आणि वाईट काळ कोणता येणार आहे ना हे सांगू शकतो, पण तो ज्योतिषी तितका तज्ञ असला पाहिजे, तितका तो ज्ञानी असला पाहिजे आणि तो ज्ञानाच्या बाबतीत स्वतःच्या तितका प्रामाणिक असला पाहिजे. नाहीतर आजकाल कोणीही येताना आपल्या कुंडलीचा अभ्यास करताना आपल्याला आपला वाईट काळ कोणता, चांगला काळ कोणता हे सगळं सांगतं, पण असं नाही. असले ज्योतिषी ना बाजारात खूप फिरत आहेत. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हे ज्योतिषी फक्त आणि फक्त आपला चांगला काळ कोणता आणि वाईट काळ कोणता एवढंच सांगू शकतात.
आणि याचा आपल्याला फायदा काय होऊ शकतो, तर आपल्याला आधीच समजतं की आपला वाईट काळ कोणता येणार आणि चांगला काळ कोणता येणार आहे. जर आपला एखादा पुढे काही वर्ष वाईट काळ येणार असेल तर त्या वर्षामध्ये आपण सावधानतेने राहू शकतो, काही निगेटिव्ह एनर्जीपासून आपण दूर राहण्याचा प्रयत्न करू शकतो. पण कोणताही ज्योतिषी ना तुमचे प्रारब्ध संपवू नाही शकत, तुमचे प्रारब्ध कर्म नष्ट नाही करू शकत, ते तुम्हाला भोगूनच संपवावे लागते. पण एखादा ज्योतिषी ना तुम्हाला सांगेल की ह्या ग्रहाची उपासना कर, व्रत वैकल्य कर, म्हणजे तुझे प्रारब्ध संपेल, तर नाही. हे सगळं केल्याने ना फक्त आणि फक्त तुमचा आत्मबल वाढू शकेल. म्हणजेच काय, समजा एखाद्या कर्माचे तुम्हाला वाईट फळ भोगायचे आहे तर ते फळ भोगण्याची शक्ती तुमच्यामध्ये उत्पन्न होईल. पण जे काय तुमचे प्रारब्ध कर्म आहे, जे काय तुमचे प्रारब्ध आहे ना, हे तुम्हाला भोगूनच संपवावे लागते. आता हे जे काय राहू, केतू, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी हे जे काही ग्रह आहेत ना, हे ज्योतिषशास्त्राप्रमाणेच कर्म कायद्याचे अंमल करणारे परमेश्वराचे प्रामाणिक अंमलदार आहेत, म्हणजेच परमेश्वराचे प्रामाणिक एम्प्लॉईज आहेत. ते कर्म कायद्याच्या मर्यादेत राहून माणसाला त्याच्या कर्माची फळे भोगायलाच लावतात. ते आपल्यासारखे लाच घेणारे किंवा एखाद्या वशिल्यावरती खुश होणारे हे एम्प्लॉईज नाहीत. ते परमेश्वराने निर्माण केलेले हा कर्म कायद्याचे एकदम प्रामाणिक एम्प्लॉईज आहेत. म्हणूनच जर ना एखाद्या ज्योतिषाने तुम्हाला सांगितलं की एखाद्या ग्रहाची उपासना कर किंवा मंगळवारी कडक उपवास कर, शनिवारी फक्त उडदाचा आहार कर, तर तुझे प्रारब्ध संपेल, तर असं काहीही होणार नाही. या सगळ्या गोष्टी करून तुमचे प्रारब्ध अजिबात संपणार नाही. किंवा एखाद्या ज्योतिषी तुम्हाला होम हवन करायला लावतील, त्यानं देखील तुमचे प्रारब्ध संपत नाही. फक्त त्याचा उपयोग एवढाच होऊ शकेल की तुमचे जे काही प्रारब्ध आहे ना ते भोगण्याची शक्ती तुमच्यामध्ये उत्पन्न होईल. आणि असे होम हवन करून एखाद्या ग्रहाची उपासना करून ना तुम्ही तुमचे प्रारब्ध बदलू शकत नाही. याचं उदाहरण ना आपल्या पुराण काळात एक झालेलं आहे, ते तुम्हाला मी सांगतो आणि मग आपण आपल्या व्हिडिओच्या दुसऱ्या फेजला सुरुवात करूया. तर राजा दशरथ हे प्रभू श्री रामचंद्रांचे पिता होते आणि राजा दशरथांना ना श्रावण बाळाच्या आई वडिलांकडून एक शाप मिळाला होता ना की तुझा पुत्र विरहामुळे मृत्यू होईल. आणि ज्यावेळी श्रावण बाळाच्या आई वडिलांनी हा राजा दशरथांना शाप दिला ना, त्यावेळी राजा दशरथ हे खूप तरुण होते, त्यांचं लग्न देखील झालं नव्हतं, मग पुत्र होण्याचा तर काही विषयच नव्हता. पण त्याच्या काही वर्षानंतर ना राजा दशरथांचं लग्न झालं, त्यांना एक नव्हे तर तब्बल चार चार मुलं झाली. ती चारही मुलं मोठी झालीत आणि जेव्हा राम राज्याभिषेकाचा दिवस उगवला ना, त्यावेळी राजांचे ते क्रियमान कर्म जे संचितात जमा होऊन राहिलं होतं ना, ते परिपक्व होऊन फळ देण्यास सज्ज झालं व त्या कर्माने राजा दशरथांना त्याचं फळ देऊन ते शांत झालं. म्हणजेच काय, राजा दशरथांचा हा प्रभू श्री रामचंद्रांच्या विरहामुळे मृत्यू झाला. त्यावेळी प्रभू श्री रामचंद्र असे म्हणू शकले नाही की राजा दशरथ हे माझे वडील असल्यामुळे त्यांना त्यांच्या मृत्यूचे चौदा वर्षाचे एक्सटेन्शन मिळावे किंवा त्यांचा मृत्यू समय थोडा पुढे ढकलण्यात यावा, नाही. कारण कर्म कायदा ना हा देवाला सुद्धा सेम आहे, देवाला सुद्धा कर्म कायद्याचे तंतोतंत पालन करावेच लागते. मग विचार करा, प्रभू श्री रामचंद्र जे साक्षात विष्णूंचे अवतार होते, साक्षात ज्यांनी हे ब्रह्मांड निर्माण केलं, त्या देवाला सुद्धा ह्या कर्मकायद्याचे तंतोतंत पालन करावेच लागते. मग ते देखील एखादे होम हवन करून, एखाद्या ग्रहाची उपासना करून त्यांनी देखील त्यांचं प्रारब्ध टाळलंच असतं ना? नाही, असं होऊ शकत नाही. एकदा का जर तुमचे एखादे प्रारब्ध निर्माण झाले ना, तर ते तुम्हाला भोगूनच संपवावे लागते.
मग फक्त होम हवन आणि एखाद्या ग्रहाची उपासना करून ना फक्त ते जे काय प्रारब्धाचा जो काय फळ मिळणार आहे ना ते फळ सहन करण्याची शक्ती तुम्ही वाढवू शकता, पण तुमचे प्रारब्ध संपू शकत नाही. आता आपण येऊया आपल्या व्हिडिओच्या दुसऱ्या फेजकडे, म्हणजेच नामस्मरण, राम नाम जप किंवा एखाद्या देवतेची जर आपण नामस्मरण केल्यानंतर ना ते आपल्याला आपली प्रारब्ध भोगण्यास कितपत सहायता करत आहे. आपली शास्त्रीय तसेच आपले जे काही संत होऊन गेले ना, ह्यांनी आपल्याला नेहमी एक गोष्ट सांगितलेली आहे की नामस्मरण केल्याने ना, राम नाम जप केल्याने ना माणसाला त्याचे प्रारब्ध भोगण्यास ते उपयुक्त ठरतात. आता बघा की गुरुचरित्र असू दे, शिवलीला अमृत असू दे किंवा शंकर गीता असू दे, या सगळ्या बुकमध्ये एकच गोष्ट सांगितली गेली की तुम्ही नामस्मरण करा, ते तुमचे प्रारब्ध भोगण्यास तुम्हाला मदत करेल. तसेच श्री स्वामी समर्थ असू दे, स्वामींनी सांगितलं की माझं नाव घ्या, स्वामी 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 असं म्हणा. त्यानंतर शंकर महाराज असू दे, शंकर महाराजांनी देखील सांगितले की माझ्या गुरुचं नामस्मरण करा, म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, ते तुम्हाला तुमचं प्रारब्ध भोगण्यास मदत करेल. तसेच हे गोंदवलेकर महाराज असू दे, त्यांनी देखील नेहमी एक गोष्ट सांगितली की तुम्ही राम नाम जप करा, हे तुमचं प्रारब्ध भोगण्यास तुम्हाला मदत करेल. आता इथे देखील आपल्याला संतांनी किंवा आपल्या ह्या शास्त्रामध्ये काय सांगितले गेले की तुम्ही नामस्मरण केल्याने, तुमच्या इष्टदेवतेचे नामस्मरण केल्याने ना तुमचे प्रारब्ध भोगण्यास फक्त ते मदत करू शकते, म्हणजेच काय प्रारब्ध संपवू नाही शकत, फक्त प्रारब्ध भोगण्यास तुम्हाला ते मदत करेल. म्हणजेच इथं असं होतं की समजा तुमच्या प्रारब्धामध्ये असं लिहिलं गेले की तुमचा एक खूप मोठा ऍक्सिडेंट होणार आहे, पण खूप वर्ष झाली तुम्ही इष्टदेवतेचे तुमच्या नामस्मरण करत आहात. आता ह्या नामस्मरण केल्यामुळे तुमचे प्रारब्ध भोगण्यास तुम्हाला काय मदत होऊ शकते? जिथं तुमचा ऍक्सिडेंट होणार आहे ना खूप मोठा, तिथं फक्त तुमचा एखाद्या दगडाची ठेच लागून तुमचं ते प्रारब्ध भोगून ते संपवू शकेल. अशा पद्धतीनं तुमचं ते कर्म, तुमचं ते प्रारब्ध फक्त कमी करतं, पण ते प्रारब्ध तुम्हाला भोगावंच लागतं. आता नामस्मरण आहे ना, हे एक आयुर्वेदिक औषधासारखं काम करतं. आता बघा, तुम्ही एखाद्या रोगावर जर आयुर्वेदिक औषध घेत असाल ना, तर तुम्हाला त्या आयुर्वेदिक औषध घेताना काही पथ्ये पाळावी लागतात, तरच त्या आयुर्वेदिक औषधाचा तुमच्यावरती इफेक्ट होतो. तसेच तुम्हाला नामस्मरण करताना देखील काही पथ्ये पाळावी लागतात, तरच तुमचं ते नामस्मरण करण्याचा चांगला इफेक्ट तुमच्यावरती होऊ शकतो. आता बघा, तुम्ही डॉक्टरांकडे गेलात, तुम्हाला त्यांनी एखाद्या रोगावरती तुम्हाला इंजेक्शन दिलं, काही अँटीबायोटिक गोळ्या दिल्या, त्यानंतर ते तुम्हाला कधी पथ्य पाळायला सांगणार नाही. पण जर तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेला आणि त्यांनी तुम्हाला आयुर्वेदिक औषध दिल्यानंतर ते तुम्हाला खूप सारे पथ्य सांगतील. त्या प्रकारेच नामस्मरण करताना देखील खूप काही पथ्य आहेत ती तुम्हाला पाळावीच लागतील. त्यातील काही पथ्ये मी तुम्हाला सांगतो की कधी असत्य न बोलणे, कोणाचीही निंदा न करणे, आत्मस्तुती न करणे, कोणतेही व्यसन न करणे, परधनाची कधी अभिलाषा न बाळगणे, परस्त्रीला माते समान मानणे, आपल्या नामजपाची कोणाचीही वाच्यता न करणे, मी मोठा भक्त आहे असा अभिमान न बाळगणे. ही ठराविकच काही जे नियम आहेत ना, हे आपल्याला या बुकमध्ये सांगितले गेले. असे खूप सारे नियम आहेत जी तुम्हाला नामस्मरण करताना ना पाळायला लागतील. आता हे जे काही ठराविक नियम सांगितलेत ना, यातील तीन किंवा चार नियमांचे तरी देखील तुम्ही व्यवस्थित पालन करून जर तुम्ही नामस्मरण केलात ना वर्षानुवर्षे, तर तुम्हाला खरंच हे नामस्मरण तुमचं प्रारब्ध भोगण्यास खूप मदत करू शकतं. पण तुम्ही असं कधीही नाही करू शकत की तुम्ही घरी आल्यानंतर खूप सारं नामस्मरण करताय, पण घरातून बाहेर पडल्यावर तुम्ही बाहेर गेल्यानंतर फक्त पाप आणि पापच करत असाल.
मग तुमच्या त्या नामस्मरणाचा ना काही एक उपयोग होणार नाही. आता एखादा व्यक्ती असं देखील म्हणू शकतो की बाबा मला नामस्मरणच करायचं नाही, मला ह्या गोष्टीवरती विश्वासच नाही, तरी देखील चालेल, तरी देखील त्याला ते प्रारब्ध भोगण्यास खूप सारी मदत होऊ शकते. पण त्याला जर नामस्मरण करायचे नसेल ना, तर जे काही देवतांनी कर्म कायदा निर्माण केले ना, त्या कर्म कायद्याशी त्यांना लॉयल राहिलं पाहिजे. त्या कर्म कायद्याचं त्यांना तंतोतंत पालन करायला हवं. त्या व्यक्तीनं त्याच्या धर्माचं तंतोतंत पालन करायला हवं. मग त्याला नामस्मरण करण्याची देखील काही एक गरज नाही. म्हणजेच काय, कर्म कायद्याचे पालन करायचे म्हणजे काय, त्याच्या जर प्रारब्धात एखादी गोष्ट लिहिलेली असेल ना, तर त्याला ती भोगायलाच हवी. मग त्यापासून त्यांना पळवाट काढून उपयोग नाही. आणि जे काही निसर्गाचे नियम आपल्याला घालून दिलेत ना, जे मगाशी नियम सांगितले ते देखील यामध्ये लागूच पडतात. त्या पद्धतीनं त्यांना राहायला हवं. जो काय मनुष्य धर्म आहे, जो काय मानव धर्म आहे ना, याचे त्यांना तंतोतंत पालन करायला हवं. मग त्याला नामस्मरण करण्याची देखील काही गरज नाही. आता बघा ना, पशु पक्षी प्राणी हे कुठे नामस्मरण करतात? म्हणजे घोडा असू दे, गाढव असू दे, बैल असू दे, म्हैस असू दे, मांजर असू दे, वाघ असू दे, हे थोडीच नामस्मरण करतात. पण तरी देखील परमेश्वराचा त्यांच्यावरती आशीर्वाद आहेच की. पण त्यांच्यावरती परमेश्वराचा का आशीर्वाद आहे? कारण निसर्गाने जे काही नियम त्यांना घालून दिले त्या नियमांनुसारच ते चालतात. ते कधीही नियम तोडत नाही. जो काही निसर्गाने ह्या पशुपक्ष्यांना प्राण्यांना जो काही धर्म दिलेला आहे ना, त्या धर्मानुसारच ते चालतात. आता बघा ना, एखाद्या सापाचा काय धर्म आहे की जोपर्यंत त्याला कोण डिवचत नाही, जोपर्यंत तुमचा पाय त्याच्यावरती पडत नाही ना, तोपर्यंत तो तुम्हाला चावत नाही. म्हणजे जोपर्यंत त्याला एखादा मनुष्य इजा करत नाही ना, तोपर्यंत त्या माणसाला तो दंश करत नाही. हा त्याचा धर्म आहे आणि तो त्याच्या धर्माचं तंतोतंत पालन करत असतो. तसंच एका दगडाचा काय धर्म आहे की जोपर्यंत त्याला त्याच्या जागेवरून कोण हलवत नाही ना, तोपर्यंत तो हलत नाही. तो त्याचा धर्म आहे. असंच जर ना मनुष्यानं मनुष्य धर्मानुसार आणि निसर्गाने जे काय आपल्याला कर्मकायद्याचे नियम घालून दिलेत ना, त्यानुसार जर त्याचे तंतोतंत पालन केले ना, तर त्याला देखील नामस्मरण करण्याची काही एक गरज नाही. मनुष्य ना हे दोन्ही प्रकारे राहू शकतो की तो नामस्मरण न करता देखील आपले कर्मकायद्याच्या नियमांनुसार तो आपले आयुष्य भोगू शकतो, किंवा नामस्मरण करून तो त्याचे प्रारब्ध भोगण्यास थोडीफार त्याला सवलत मिळू शकते. एक भक्त कवी आहेत, त्यांनी दोन ओळी खूप छान लिहिलेत, ते आपण आता पाहूयात आणि आपला व्हिडिओ आपण इथं संपूयात. मी हरीचा दास, हरी माझा रक्षक, जे जे हरी करेल ते ते माझ्या हिताचे. हा दृढ विश्वास ना माणसानं आपल्या मनात बाळगायला हवा. मग माणसाला कोणत्याही गोष्टीची ना गरज पडणार नाही किंवा कोणत्याही गोष्टीला सामोरे जाताना त्याला त्रास होणार नाही. तर ही संपूर्ण माहिती होती की ग्रह नक्षत्रे आपली आपली प्रारब्ध भोगण्यास कितपत मदत करतात आणि नामस्मरण, राम नाम जप केल्याने आपले हे प्रारब्ध भोगण्यास आपल्याला काय सहायता होते, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर PLEASE SUBSCRIBE करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आमची ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत करू शकते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.